म्हणजे ती फिरत होती, म्हणजे एरियातनं छेड काढली 8 जणांनी.
सांग ना. हा.
मग ती तिची आई होती आणि ती होती वाटतं. तिची आई त्यांना मग पोरांना उलट बोलली, मग त्यांनी नजरेमध्ये ठेवलं.
हा.
मग तिच्या नवरा कुठे चाललेला वाटतं बाईकवर, तर ते ठोकली गाडी आणि त्याला मारलं खूप लांबून.
हा. हा का? तर काही आम्ही चाललोय मोदीला बघायला. तर मोदी आलेला आमच्या इथे, तर मोदीजी आलेले, मोदी नाही, तर मोदीजींना बघायला चाललोय आता. फटाफट फटाफट इतक्या टाइम तर मागून जाऊया. भाषण संपलं, आम्ही लाईव्हला बघितलं भाषण, तर आता पटकन जाऊया.
त्या साईडला पण थोडी पब्लिक थांबली.
तर गाईज, आता मोदीजी येणार आहे. आम्ही थांबलो रस्त्यावर. ब्लॅक फॉर्च्युनर असेल. मी मगाशी होती माझ्या मागेच होती गाडी. आली आली बा, आली बा. काही एसकेची बिल्डिंग बघा. आम्ही रस्त्यावर हेलिकॉप्टर बघत बसलो आणि आज घरीच नव्हतो आम्ही. आता आम्ही वरती टेरेसवर जाऊन मस्त व्हिडिओ काढले असत्या.
अहो, हेलिकॉप्टर एवढं आहे तिथे ना, पूर्ण दिसणार नाही तो वरती.
आपण आराम करत होतो. दिसेल ना, उडला आवाज येतो बा आता.
आता हे चालू झालं आवाज येतो. आपल्या इथूनच जाईल.
तीन जण तीन, एकाच गाडी, एकाच बॉडी गार्ड, एकाच तो.
ते बघ त्या कोपऱ्यात.
आपल्या इथं म्हणून होतो, तिकडे येतं डोंगरावर, आपल्याला मजा आली असेल.
हो, डोंगरावर उडून नेला असता.
गाईज, आम्ही आलतो मोदीला भेटून आलो मस्तपैकी. मोदीने आम्हाला हाय बाय केलं लांबूनच, कारण आम्हाला पण समजलं नाही, त्यांना पण नाही समजलं. तर ठीक आहे, आता आपण रेसिपी करणार आहे. तर रेसिपीमध्ये तुम्हाला झटपट रेसिपी करून देते. तर चिकन बोनलेस आणलेलं आहे. तर याच्यावर तुम्हाला चिकन 65 रेसिपी दाखवते. आणि ते कांदा आणि तेल टाकलेलं आहे. तर बरेच जण बोलले, दादा तुमचा आवाज लय कमी येतो ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही घसा फाडून फाडून बोलणार आहे तुमच्याशी. म्हणजे तुम्हाला पण असं बोलले पाहिजे का दादा जरा स्लो बोला, आमचे कान खराब व्हायला लागले. नाही काय बोल जोरात. अरे ते घाबरला असेल ना. <laughs> थोडं विचित्र ऍक्टिंग का केली का?
काय काय खाणार? खिचडी भात खाणार, डाळ भात खाणार, वांग्याची भाजी खाणार का भुर्जी खाणार का लॉलीपॉप खाणार? तर बाबांनी खिचडी भात आणलाय ते हेच ते 65.
लॉलीपॉप, लॉलीपॉप, लॉलीपॉप. हा, तेच खाणार. ऐक ना, आपल्याला एकाने कमेंट केली सकाळी का आपण जातीवाद करतो.
असं काही नाही आहे, आम्ही जातीवाद का नाही करत.
असं लाईफमध्ये आपण कधी जातीवाद केलंय का?
नाही नाही, फक्त एवढंच का आम्ही शिवाजी महाराजांचं कडून कोणते नाही टाकत म्हणून काय काय
कोण उद्या जण ब्लॉग. हा म्हणून बरं त्यांना वाटतं तर आम्ही टाकत जाऊ, असं काय नाही एवढं. आपल्याकडे सर्व देव सेमच आहे.
आम्ही माहिती का 14 फेब्रुवारी पण सेलिब्रेट करणार होतो, पण ना दादाचा बर्थडे असल्यामुळे आम्हाला त्याचे दिवस पूर्ण 14 एप्रिल सॉरी.
14 फेब्रुवारी ना 14 एप्रिल
तर
आपण केलता ब्लॉग, पण तो एडिटिंग करून टाकला नाही बाकी.
ना दादाचा बर्थडे असल्यामुळे आम्हाला एवढं काही सेलिब्रेट आणि घरात पाहुणे पण आलेले त्या दिवशी. बट नेक्स्ट इयर खूप मोठ्याने तुम्हाला बघायला मिळेल सगळे सण. आता कसं बाबू असल्यामुळे आणि आता टीव्हीचा आवाज असल्यामुळे पण आवाज ॲडजस्ट होत नाहीये.
तर आता बाबूला बघा कोण खेळत बसलंय जिम मधनं. आज मस्त वर्कआउट करून आले पप्पा, मम्मीला समजलं असेल. काय करते भुर्जी करते?
तर बाबांना आज अंड्याची भुर्जी खायची खूप दिवसात इच्छा झाली त्यांची, म्हणून त्यांनी पाव घेऊन आलेत.
हा का? असं होतं माझ्या. किती कांदे कापले?
बाबू झोपले तेव्हा आज एक व्हिडिओ शूट केला मी, सरप्राईज आहे तुमच्यासाठी.
काय देणार आहे? पैसे विषय येणार आहे का? लय
अरे सरप्राईज गिफ्ट म्हणजे गिफ्ट नाही आहे, सरप्राईज व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. रिॲक्शन बघायची कशी आहे, मला रिॲक्शन बघायची तुमची.
भीती वाटते का? रडू का?
थांबा एक मिनिट,
मी रडतो थांब. गाईज रेस्कीने शूट केलाय, बघूया काय शूट केलं समजणार आहे आपल्याला. तर आम्ही ना आता बरेच ट्राय करणार आहे, आमच्या ऑर्डर कमी होत जाणार आहे. तर तुम्हाला डेली ब्लॉग बघायला भेटत जाईल. आमची फॅन्स लोक नाराज आहे आमच्यापासून, माहिती आहे तुम्हाला प्रँकचे ब्लॉग सर्व आहे.
इथे बघा तुमचं रिॲक्शन सगळ्यांच्या आधी तुमचं रिॲक्शन बघायचं. खूप दिवसात ना मी अशी व्हिडिओ केली, म्हणजे जुनी
मग आता कोणाला दाखव? तुला दाखव, मला दाखव. हे पकड ना मग रिएक्शन दाखवा
जुनी व्हिडिओ मी बघितलेली, जुनी व्हिडिओ केली आरशातली आठवते का, तशा टाईपमध्ये केली आहे. राहून दे ना, फास्ट करा ना. ना चांगली
मस्त केलं, चांगली गेली, मस्त मस्त ॲक्टिंग एक नंबर होते.
आरशात केली, आता तुमची गरज नाही मला.
अशी ॲक्टिंग मला जमत नाही म्हणून मी रील करत नाही, म्हणून चालणार स्लो मोशन आपल्या गाडीच्या जिमचे व्हिडिओ असतात, कारण का आपल्याला अशा ॲक्टिंग नाही जमत, आपले हे रिॲक्शन होतच नाही.
बघा ना तुम्ही लई घाण केले माझ्या झालं.
तुला नाही केलं मी, मला केलं स्वतःला. माझी मी स्वतः सांगतो का रिॲक्शन नाही जमत आपल्याला. आपण साधा मुंडा आहे आणि एकदम सिम्पल पोरगा आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला रिॲक्शन नाही जमत.
मुंडा नाही गुंडा आहे, सांगा गुंडा एरियाचा गुंडा आहे.
नाहीतर एवढं सर्व जमलं असतं तर रोज आपण असे व्हिडिओ केले असते आपल्याला. म्हणजे मी व्हिडिओ रील्स करतो ना, म्हणजे तर हे बोलायचं ते समोरचा ते असतं डायलॉग, त्याच्या पहिलेच हे होऊन जातो.
अंडी त्यांना पटकन ते जायला लागलं रेसिपी.
हे काय अंडी टाक ना.
ती नाही फोडायची असते ती.
सकाळी कशा बोलले अंडी बाहेर आहे, बाहेर बाहेर.
लोबडा एवढा.
सकाळी तिकडनं आणले अंडी चार, काही चार अंडी घेऊन आले इसके, असे असे केले आणि फेकले आणि फोडून टाकले दोन अंडी.
करते थांब.
चल ना कर ना पटकन भुर्जी, भूक लागली ना.
त्यांनी भुर्जी करून ठेवली खाली साईड.
गाईस तर का ना बाबूने मला रात्रभर झोपून ना दिला. खरं सांगतो लय रडायला लागलाय आणि लय बोलतो इंग्लिश भाषेमध्ये बोल.
चिकन ठेवायचं फ्रीज मध्ये, उद्या करायचं.
आता आपला पोरगा इंग्लिशमध्ये बोलतोय, पुढे मराठीमध्ये बोलायला शिकवायला लागेल त्याला. हो हो भुर्जी येते काय करतो तुला? टाका का अंड्याचं दुकान, तुम्ही अंडे खायला येईल का सगळेजण? 5 रुपयाला एक.
भारी ना भुर्जी पाव. रात्री तुम्ही जिमला गेले 2 तास टाकत
किती बुर्जा करू शकते तू एक साथ?
क्रेझी कोमलची बुर्जी पाव.
किती कोमलची बुर्जी पाव.
सोबत तुम्हाला एक माझ्यासोबत रील्स काढायचा चान्स.
नको ते अंडी सर्व
जळून जाईल आणि
भुर्जीवर फुकट हत्यार बित्यार चालवायला लागेल मला, भांडणं व्हायचे तुझ्यासोबत रील काढताना कोणाला बघितलं तर.
<laughs>
<laughs> भुर्जीचा चाकूच घ्यायचो मी काढून फुकट ना, फुकट घुसवायचा पोटात.
बाबा, आजच एक सीन बघितलं, नको वाटतं कुठे फिरायला.
कुठे कुठे बघितलं? हा, ते कपल्स होते गाईस, तर कुठेतरी फिरायला गेलते, तर बिचाऱ्यांवर हमला झाला दोघांवर.
नाही, तुम्ही नीट व्हिडिओ नाही बघितली?
नाही बघितली, काय झालं?
तसं नाही झालं ते.
तुझ्या ओळखीचे आहे का?
म्हणजे माझ्यासारखी साड्याचे कोलॅबरेशन करते ती तिथं.
हां.
शॉर्टमध्ये सांगते, म्हणजे ती फिरत होती, म्हणजे एरियातनं छेड काढली 8 जणांनी.
सांग ना. हां.
मग ती तिची आई होती आणि ती होती वाटतं. तिची आई त्यांना मग पोरांना उलटं बोलली, मग त्यांनी नजरेमध्ये ठेवलं.
हां.
मग तिच्या नवरा कुठे चाललेला वाटतं बाईकवर, तर ते ठोकली गाडी आणि त्याला मारलं खूप मागून.
हां. हा का?
हां, ॲडमिट आहे तो.
पण तसा आपल्याला मारू शकत कोण, कारण का आपण एकटा नसतो ना गाडीमध्ये.
कोणी कसे असतं सांगता येत नाही आता, डेंजर असतं जरा.
हां, ते असतात कसे पण. आता आम्हाला आमच्यासोबत पण एक घटना झाली अशी, बरेच जणांना माहिती नसेल, त्यांनी ब्लॉग बघा. तर आमच्यासोबत घटना झाली असून आम्ही पण लय चालक झालो आता. तर अशा घटनांपासून आम्ही लय सावधान होतो.
आता ना
कुठे तुम्हाला गाडी ठोकली, कोणी काही ठोकली तर तुम्ही थांबायचं नाही, गेला उडत डायरेक्ट जायचा पोलीस चौकीमध्ये थांबायचा, नाही तर टोल नाक्यावर जाऊन थांबायचा, नाही तर पेट्रोल पंप तिथे CCTV आहे तिकडे जाऊन थांबायचा. पण थांबायचंच नाही, डायरेक्ट पोलीस चौकीमध्येच थांबायचा, सर्वात बेस्ट. <laughs> हा आहे ना, उकळलेलं आहे, रेडी आहे.
हा
अजून काय पाहिजे का?
अजून अंड्याचं काय, पावभाजी, अंड्याची पापलेट, अंड्याची सुरमई.
बघा आमचे खूप ओयला का गोरी दिसते यार इसके तू.
आंघोळ केली.
खतम, बाय बाय.
म्हणजे रोज आंघोळ नाही करत?
दोन दोन टाइम करते, म्हणजे सगळी कामावर सगळं.
नाही, आज मी दोन टाइम नाही केली, सॉरी, मी एकदाच केली. खरं खरं बोलतोय.
तर अंड्यामध्ये खूप,
आज का आपण एवढं नीट बोलतोय ब्लॉगमध्ये? लय दिवसानंतर कळलं.
कारण आज खूप दिवसात ना तुम्ही घरी हे होते आणि आज खूप दिवसात ना मी मोदीला बघितलं तर माझा मूड चांगला आहे.
मोदीला बघितला, पण मोदीने आपल्याला नाही बघितलं.
ठीक आहे ना, आपण PMच्या आपल्या एरियामध्ये पाय आले, कोणाकडे येत पण नाही ते पाय.
पण मी नाराज आहे PM वर.
ठीक आहे, चालतो, पॉलिटिक्स आहे.
काहीच तर ज्या टायमाला PMची सरकार, आपला BJPची सरकार आली ते मी का नाराज आहे. त्या टायमाला आमचं एक दुकान होतं, रोड कटिंगमध्ये दुकान गेलं आमचं, आसपास 1-1.5 करोड रुपयाचं नुकसान झालं त्या टायमाला. आले आले 2014मध्ये मोदीच्या प्रोजेक्टमध्ये आमचं दुकान गेलं, पण आम्हाला काहीच नाही भेटलं.
तुम्ही सांग.
म्हणजे त्यांनी काहीतरी दिलं पाहिजे आम्हाला, दुसरीकडे जागा करून दुकान विकान दिलं पाहिजे, पण आम्हाला काहीच नाही भेटलं, म्हणून आम्ही सर्वजण नाराज आहे.
बरोबर आहे, तुम्हाला नाहीच.
काय ते दुसरीकडे दिलं असं आम्हाला काय नाही वाटलं. रस्ता झाला मोठा झाला सर्व ठीक आहे, ते पण स्टेशनला, कल्याण स्टेशनला होता. तर बरेच जण ब्लॉग बघतात, जुने असतात, त्यांना माहिती आहे आमचं दुकान होतं भारीवाला. मेन तो दुकान आज असतं ना, तर आम्ही खूप वरती असतो, खूप पुढे असतो. 4-4 3-3 फ्लॅट असतो तिकडे, खूप कमाई होती आमची. मेन मार्केटामध्ये होता, सीवे चौकामध्ये. आम्हाला काहीच भेटलं नाही, आमचं मोठं नुकसान झालं.
तिथे भरपूर लोक म्हणजे ना, तिथे भरपूर गरीब गरिबांचे पण छेनले.
आम्ही तेव्हा आमदारांकडे बरेच सर्वांकडे गेलो, पण आम्हाला काहीच नाही भेटलं.
बरोबर आहे.
म्हणून आपलं हे सरकार, म्हणून आम्ही पॉलिटिक्समध्ये जातच नाही आणि आवडत नाही. आम्ही कोणत्या जातीवाद पण नाही करत, कोणत्या पॉलिटिक्समध्ये आहेच नाही. तर आपला पक्ष फक्त आणि फक्त आपली बायको लक्ष.
अच्छा, हमको सिखा रिया है।
सही पकड़े हैं।
मी बायकोला बोललो ना आधी पण.
आधी बायको बोलून नंतर पोरी करायची गरज होती का?
मग पोरगी होणारी पोरगी जी असेल छोटी आपली.
कोण नाही ओळखणार हो.
हा.
बघायला बघतो पोरी तुम्ही जाऊन सिगरेट पिणारे.
हा, हिला काही बोलते तू, इसके ओव्हर बोलते हा? आज आपला किचन लय साफ साफ वाटतोय.
बंद करा जरा.
आता लिंबू पिळतोय मी. चिकन 65 आणलेला, लेगचा पीस लय मजा येईल खायला.
दही नाही आज त्याच्यामुळे.
तर हा.
दही नाही, तुम्ही आणली नाही.
दही नाही आहे?
नाही.
मी तरी विचारलं तुला का आणू का?
मला काय माहिती तुम्ही चिकन 65 आणणार आहे.
माझा मूड झाला, मी आणला खायला.
ठीक आहे, लिंबू पण चालतं.
झालं लिंबू पिळून आता. जमलं का तुला? अंडी पण येतात तुला गरम करता, अंडी पण आपलं फ्राय करता येतात.
मला सगळं येतो.
हा ना.
आता मी जरा बनवायचं बंद केलं, लक्ष.
हा, आता पोरगा एक वर्ष जरा थांबा, तुम्हाला रेसिपी नंतर कोण एक वर्ष थांबा फक्त. रेसिपी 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 बघायला भेटा. अशा अशा रेसिपी करू ना कोणीच केलं नसेल यूट्यूबवर, फक्त आम्हीच केले असेल. त्यात खराब पण असू शकतात, चांगले पण असू शकतात, पण असेल. <laughs>
और कुछ तर इथे बनवलं अंड्याची स्पेशल रेसिपी आणि आता बनवते चिकन.
बाबांसाठी केलेली आहेत बुर्जी.
हे ढोकले बाबा कशाला?
त्या चिकन 65 मसाला टाकला आहे, तुम्ही बघतात, हा टाकला आम्ही रेडीमेड. आणि बस बस बस.
आणि आले लसूणची पेस्ट आता करायला टाईम नाही, नेले लाईव्हमध्ये आणलं आहे मी आता.
हां. अजून एक फुल टाकायचं. दोन दोन
मिरचीची पेस्ट करते मी.
टाकूया, ओव्हनचे पैसे वसूल करूया. काय टाकलं याच्यात?
ऑलिव्ह ऑइल तर आपण टाकलेले आहे, तर चिकनचे पीस टाकूया त्याच्यावर. विदाऊट ऑइल फ्राय करायचे, म्हणजे थोडंसं ऑइल ऑइल खाली लावलेलं आहे आणि थोडंसं वरतून आपण ठेवून, म्हणजे विदाऊट ऑइल थोडंसं फ्राय करू.
ऑलिव्ह ऑइल लावलं आहे.
एकदम तेलामध्ये नाही करायचं आहे, म्हणजे डाईटसाठी म्हणजे. आणि एक दिवस आपण आता ना ब्राऊन राईस वगैरे असे, म्हणजे फक्त उकडलेले चिकन.
हा, आम्हाला ते आणायचं ते हिरोवाला काय मगाशी बोललो तुला.
काय?
काय नाही, गोली गोली बॉईल. आपण 30 मिनिट्स टाईम लावूया आणि 200 डिग्री करणार आहे आपण. 180 डिग्री केली एसकेने. बघा, खाली ठेवलं आहे आता आणि इथे टाईम करूया 30 मिनटं. चलो, let's go. Finally आपले 65 रेडी झालेलं आहे ओव्हनमध्ये आणि एकदम मस्त आलं, ऑइल जरा पण नाही. तर टेस्ट सांगूया खाऊन. चला, एसकेला घेऊन जाऊ पहिले अगोदर, आम्ही तिकडे जाऊन खाऊया रूममध्ये.